उन्हाळ्यातील सुट्ट्या आणि त्याचबरोबर आजीने किंवा आईने तयार केलेला हा असा मस्त चटकदार kairicha thecha. आमच्या बालपणी नेहमी आमची आई हे असं मस्त चटकदार kairicha thecha पाट्यावर वाटून तयार करत असे. असा हा आंबट तिखट चटकदार kairicha thecha आणि त्यासोबत मस्त अशी टम्म फुगलेली गरमागरम तांदळाची भाकरी. गावाकडे सकाळी सकाळी मस्त अशा भाकरी तयार केल्या जायच्या. दुपारच्या जेवणात तोंडी लावणी म्हणून हा असा मस्त चटकदार kairicha thecha तयार केला जाईल. अगदी कुठलीही भाजी नसेल तरी सुद्धा हा kairicha thecha, कांदा आणि भाकरी, अगदी एक भाकरीऐवजी 2 भाकऱ्या सुद्धा आरामात जातात. असा हा kairicha thecha कसा तयार करायचा ते पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. माझी आजी काय करायची तर सकाळी सकाळी सगळ्या भाकरी तयार झाल्या की मग त्यानंतर त्या गरम तव्यावरच लगेच अशा या हिरव्या मिरच्या थोडंसं तेल घालून परतत असे. मी काही तिखटाच्या मिरच्या घेतल्या तर काही थोड्याशा फिक्या ज्या असतात कमी तिखटाच्या त्या घेतलेल्या आहेत. आपल्याला इथे 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत. अर्धा चमचा जिरे घालायचे आणि या मिरच्यांना डाग येईपर्यंत चांगल्या अशा मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. थोड्याशा तेलामध्ये अशा परतल्या की त्या खमंग सुद्धा लागतात आणि मिरच्या या अशा परतून घेतल्यामुळे काय होतं तर मिरची ना जरी उन्हाळ्यात खाल्ली तरी सुद्धा ती बाधत नाही, म्हणजे आपल्याला पोटाला त्याचा त्रास होत नाही. मिरच्या म्हणून ह्या अशा चांगल्या थोड्याशा भाजून घ्यायच्या. बघा मिरच्यांवर हे असे डाग आले पाहिजेत आणि जे लसूण आहे त्यावर सुद्धा हलकेसे असे डाग आले पाहिजेत. त्यानंतर मूठभर शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी आधीच भाजून आणि मग त्यानंतर याची सालं काढून घेतलेली आहेत. नाही सालं काढली तरीही चालेल, पण माझ्याकडे साल काढलेले भाजलेले शेंगदाणे होते म्हणून मी ते वापरले आहेत. साधारण मूठभर इतके घालायचे, फार जास्त सुद्धा घालायचे नाहीत. मुळात बेस आपला सगळा कैरीचा आहे, कैरीचा स्वाद याला आला पाहिजे म्हणून हे बाकीचं साहित्य जास्तीचं घालायचं नाहीये. आता हे चांगलं भाजून घेतल्यानंतर तव्यावरून काढून घ्यायचं आणि आज हा ठेचा मी अगदी गावाकडच्या माझ्या आजीच्या पद्धतीचा हा असा पाट्यावर बनवणार आहे. त्याकरता इथे आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आजी माझी ना नेहमी खडे मीठ घालायची, पण आता मी हे बारीक मीठ घातलेलं आहे आणि या सुरुवातीला सगळ्या मिरच्यांना अशी ठेचून घ्यायची, म्हणजे ठेचा पटकन बारीक होतो. मिरच्याच वाटायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो, त्यामुळे मिरच्या या थोड्याशा ठेचून घेतल्या आणि मग हलक्या हाताने हा ठेचा आपल्याला ओबडधोबड वाटायचा आहे, फार जोर लावायचा नाही, कारण हलक्या हाताने वाटलं म्हणजे त्याला एक छान मस्त असं ठेच्यासारखं टेक्स्चर येतं. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा नसेल तर खलबत्त्यामध्ये जरी कुटून घेतलं ना तरीही चालेल, किंवा मग हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये पल्स मोडला फिरवून घ्यायचं. आता हा बघा आपला साधा ठेचा तयार झालेला आहे, म्हणजे मिरचीचा ठेचा म्हणतो की नाही तो तयार झालाय. पण आज आपल्याला kairicha thecha करायचा आहे म्हणून इथे मी एक मध्यम आकाराची कैरी, ही गावरान कैरीच आहे, त्याची सालं काढून मग ही कैरीचे लहान लहान काप असे तयार करून घेतलेले आहेत. हे आता कैऱ्या अशा ठेचून घ्यायच्या आहेत.
ठेचल्या म्हणजे काय होतं तर अगदी मस्त अशा ओबडधोबड होतात आणि दाताखाली एखादी कधीतरी छोटीशी कैरी आली तर ती खायला सुद्धा छान लागते. आता यामध्ये मूठभर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मी देठासहितच घेतलेली आहे. कोथिंबीर उन्हाळ्यात खाणं आरोग्यासाठी चांगलं आहे, कारण कोथिंबीर ही शरीराला थंडावा देते. त्यामुळे मी भरपूर अशी इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि हे चांगलं असं वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर मी देठासहितच घेतलेली आहे. तुम्हाला जर नुसती पानं घ्यायची असेल तर तशी घेतली तरीही चालेल. आणि मस्त असं हलक्या हाताने हा ठेचा वाटून घ्यायचा. बघा काय मस्त हे ठेचा वाटतेय मी पाट्यावर, हे पाहून कोणाकोणाला तुमच्या गावची आठवण आली किंवा आईची आजीची आठवण आली हे मला कमेंट करून पटकन कळवा. आणि तुमच्याकडे असा दगडी पारंपरिक जुना पाटा वरवंटा आहे का, तर असेल तर नक्की मी सांगते म्हणून या पद्धतीने हा ठेचा असा तयार करून बघा. आपला हा ठेचा आता बनवून तयार झालेला आहे. सगळा ठेचा हा असा काढून घ्यायचा. हा ठेचा 2 ते 3 दिवस आरामात टिकतो. आणि बघा काय मस्त असा आपला हा अगदी एकही थेंब पाणी न घालता तयार केलेला हा ठेचा छान असा तयार झालेला आहे. गरमागरम भाकरी, वरण भात किंवा भाजी नसेल तर हा ठेचा खूपच छान लागतो. आणि मी ह्यासोबत ही अशी मस्त गरमागरम टम्म फुगलेली तांदळाची भाकरी तयार केलेली आहे. जर तुम्हाला ही भाकरीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला अशी टम्म फुगलेली लाटून तयार केलेली तांदळाच्या भाकरीची लिंक सुद्धा देईनच. मस्त अशी खरपूस खमंग ही आपली तांदळाची भाकरी सुद्धा तयार झालेली आहे. अशी गरमागरम तव्यावरची तांदळाची भाकरी आणि हा चटकदार kairicha thecha एकदम मस्त गावरान असा आपला बेत तयार होतो. हा ठेचा जर तुम्ही अगदी भाजी नसेल किंवा जर का तोंडाला चव नसेल तर त्यावेळेस सुद्धा बनवून हा खाऊ शकता. वर्षभरातून कैरीचा सीझन हा वर्षातून 2 ते 3 महिनेच असतो. अशा वेळी हा असा चटकदार ठेचा तुम्ही आवर्जून करून पहा. तुम्हाला हा आजचा गावरान बेत कसा वाटला, कोणाकोणाला हा kairicha thecha आवडतो किंवा तुम्ही याआधी कधी kairicha thecha केला आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.